नमस्कार मित्रांनो, धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी वीस हजार रुपये हे दोन हेक्टरच्या मर्यादेत पन्नास टक्के शेतकऱ्यांना वाटप झाले आहे. उर्वरित शेतकऱ्यांना लवकरच निधी प्राप्त होताच वाटप सुरू केले जाणार आहे. याद्याचा गोंधळ आणि नोंदणीचा गोंधळ यामुळे पहिल्या टप्प्यात प्रत्यक्षात धान विक्री केलेल्या नोंदणीकृत शेतकऱ्यांना बोनसचा लाभ देण्यात आला. पण हे दोन टप्पे का करण्यात आले याची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. ही नोंदणी सुरुवातीला एम ई एन एल पोर्टलवर करण्यास शेतकऱ्यांना सांगण्यात आले. नंतर हे पोर्टल बंद करून भीम पोर्टल सुरू केले. पण हे पोर्टल सुरू व्हायला वेळ लागल्याने केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी चुकीच्या शेतकऱ्यांची म्हणजे शेती नसलेल्या शेतकऱ्याची नोंद घेतली. या बाबी उघडकीस आल्यामुळे शासनाने पडताळणी करण्यास सुरुवात केली. ज्या शेतकऱ्यांच्या नावावर धान विक्री झाली आहे म्हणजे ते शेतकरी फक्त पात्र केले गेले. दुसरीकडे या दोन पोर्टलवर नोंदणी केल्यामुळे काही शेतकऱ्यांनी दोन्ही पोर्टलवर नोंदणी केली, त्यामुळे ही नावे दोनदा दिसू लागली. त्याबरोबरच शासनाने या दोन्ही याद्या पडताळणीसाठी राखून ठेवल्या आणि या धान बोनस वाटपाचे दोन टप्पे झाले. आता सध्या या सर्व याद्या एकत्र करून पडताळणी केली जात आहे आणि याची पडताळणी पूर्ण होताच दुसरा टप्पा म्हणजे नऊशे कोटी रुपये वाटपासाठी उपलब्ध करून दिले जाणार आहेत. यात थोडा शासनाकडूनही गोंधळ निर्माण झाला आहे. सुरुवातीला पोर्टल चालूच ठेवले असते किंवा एकाच पोर्टलवर नोंदणी घेतली असती तर ही दोन वेळ एकच नाव यादीत आले नसते आणि शेतकऱ्यांना एकाच वेळी सर्वांना बोनस मिळाला असता. दुसऱ्या बाजूने शेतकऱ्याकडूनही गोंधळ झाला आहे. पहिले पोर्टल बंद झाल्याने आपली नोंदणी रद्द होती की काय या भीतीने पुन्हा नवीन पोर्टलवर नोंदणी त्याच शेतकऱ्यांनी केली, त्यामुळे त्या शेतकऱ्याचे नाव डबल झाले. आता या डबल नावातील एक नाव कमी करून धान बोनससाठी एक नाव ठेवण्यात येणार आहे. म्हणजे मार्केटिंग फेडरेशन असो किंवा आदिवासी विकास महामंडळ असो, नोंदणी कुठेही असो, ज्यांनी नोंदणी केली आहे मग त्या शेतकऱ्यांनी माल कुठेही विकला असो किंवा खुल्या बाजारात विकला असो अथवा त्याचा माल त्याच्या घरी असो, त्या सर्व शेतकऱ्यांना म्हणजे ज्यांना मिळाला नाही त्यांना धान बोनस हेक्टरी वीस हजार प्रमाणे दोन हेक्टरपर्यंत मिळणार आहे. त्याबाबत कोणीही शंका घेण्याचे कारण नाही किंवा शेजारच्या शेतकऱ्याला मिळाला मला नाही म्हणून नाराज व्हायची गरज नाही. तुम्हालाही लवकरच या यादीची पडताळणी झाली की लगेच धान बोनस वाटप होणार आहे. त्यामुळे या धान बोनसाचा प्रश्न लवकरच निकाली लागणार आहे. धन्यवाद.